नमस्कार, तर आज आपण बनवतोय मुंबईच्या चौपाटीवर मिळतो तसा अगदी चटपटीत चमचमीत असा तवा पुलाव. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण अगदी थोडीशी हळद घालणार आहोत आणि थोडंसं मीठ घालणार आहोत. यामध्ये आपल्याला तांदूळ उकडून घ्यायचा आहे, म्हणजे आधी आपण पुलावसाठी लागणारा भात बनवून घेणार आहोत. तर इथे मी 1 कप या कपाने मोजून इतका तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदूळ मी वापरलेला आहे. हा स्वच्छ धुवून मी बाजूला ठेवला होता, तर तो आपण यामध्ये घालून घेऊया. तसेच इथे मी ताजा वाटाणा छान सोलून ठेवला होता, तोही यामध्ये घालून घेऊया, म्हणजे तांदळाबरोबर तोही छान उकडला जाईल. आणि तोपर्यंत मी पुलावसाठीची बाकीची तयारी करून घेते. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण घेतलेला आहे आणि ही काश्मीरी लाल मिरची आहे जी मी 15 मिनिटं गरम पाण्यात भिजत ठेवली होती, तर ती आपण घ्यायची आहे. आणि यातलंच आप थोडंसं पाणी घालून हे आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे वाटून झालेलं आहे. आणि तोपर्यंत आपण भात शिजला आहे की नाही ते पण चेक करूया. तर इथे भात छान शिजलेला आहे आणि त्याच्याबरोबर वाटाणाही छान शिजलेला आहे. तर एका चाळणीमध्ये हे काढून बाजूला मी निथळायला ठेवून देते आणि तोपर्यंत गॅसवर आपण पॅन ठेवून घेऊया. खरं तर तवा पुलाव बनवण्यासाठी लोखंडी तव्याचा वापर केला पाहिजे, पण माझ्याकडे तितकासा मोठा लोखंडी तवा नसल्यामुळे मी पॅन वापरलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे असेल तर लोखंडी तवा वापरा. तर इथे मी 1 चमचा तेल घातलं होतं आणि त्याच्यात बटर घातलं. बटर थोडंसं मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपण जिरं घालून घेतलेलं आहे. हे छान मिक्स करूया आणि जिरं थोडं तडतडलं की यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. तर इथे मी असा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो आपण घालून घेऊया. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि कांदा आता आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण इतर भाज्या सुद्धा घालून घेऊया. तर इथे मी उभा चिरलेला ढोबळी मिरची, कोबी आणि टोमॅटो घातलेला आहे. तर या भाज्या देखील आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत.
भाज्या परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण किसलेलं बीट घालून घेऊया. बीटाने रंग खूप छान येतो. हे देखील आपण सगळ्या भाज्यांबरोबर छान परतून घेऊया. भाज्या छान परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण जो मिरचीचा ठेचा करून घेतला होता तो घालूया. तसेच यामध्ये अगदी थोडीशी हळद आपण भात शिजवतानाही घातलेली आहे म्हणून थोडीशीच घालायची. लाल तिखट घातलेला आहे इथे मी 1 चमचा आणि पावभाजी मसाला घालायचा आहे 2 चमचे. मसाले सुद्धा आपण भाज्यांबरोबर छान परतून घेऊ. मसाले छान परतून झालेले आहेत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत. तशा या भाज्या परतताना बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत, तरी सुद्धा आपण 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून ह्या भाज्या शिजवून घेणार आहोत. 2-3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर कलर आलेला आहे. एकदा मिक्स करून घेते आणि यामध्ये आता आपण जो उकडून घेतलेला भात होता तो घालणार आहोत आणि त्याबरोबरच उकडलेले वाटाणे देखील घालणार आहोत.
आणि हे आता आपल्याला हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपण मिक्स करणार आहोत, जेणेकरून भाताचे तुकडे होणार नाहीत. चला तर मग भात छान मिक्स करून झालेला आहे आणि आपला मुंबई स्टाईल तवा पुलाव तयार आहे. आणि इथे आपण सर्व पण अगदी त्याच स्टाईलने करणार आहोत. दही, कांदा आणि लिंबाबरोबर हा आपण भात सर्व केलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि हो, खाताना लिंबू पिळायला विसरू नका. तसाही हा भात खूप भन्नाट लागतो, पण तरीही लिंबू पिळून त्याची चव अजूनच वाढते. तर ट्राय नक्की करून पहा आणि कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आपण पुन्हा भेटूच पुढच्या एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.